धर्मशास्त्रातील झोपेसंबंधी एकवीस नियम. नंबर एक, ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. नंबर दोन, पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते व शिक्षणात प्रगती होते. नंबर तीन, पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होतात. नंबर चार, उत्तरेकडे डोके करून झोपल्यास तोटा होतो, सतत मृत्यू भय असते. नंबर पाच, दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास संपत्ती आणि आयुष्य वाढते. नंबर सहा, देवाचे मंदिर आणि शमशानभूमी येथे झोपू नये. नंबर सात, झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठू नये. नंबर आठ, विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल जर बराच काळ झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. नंबर नऊ, नग्न झोपू नये. नंबर दहा, निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटे तीन पन्नास ते चार अठ्ठावीसच्या दरम्यान उठले पाहिजे. नंबर अकरा, पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नये. नंबर बारा, सुनसान ओसाड घरात, तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात एकटे झोपू नये. नंबर तेरा, तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट्या तोंडाने झोपू नये. नंबर चौदा, दिवसा कधीही झोपू नका, पण ज्येष्ठ महिन्यात दुपारी एक तास अठ्ठेचाळीस मिनिटे झोपू शकता. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात व आयुष्य कमी होते. नंबर पंधरा, सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब आणि असहाय्य होतो. नंबर सोळा, सूर्यास्ताच्या तीन तासानंतर झोपले पाहिजे. नंबर सतरा, डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. नंबर अठरा, यम आणि दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने त्या दिशेकडे पाय करून झोपू नये. त्यामुळे कानात अशुभ हवा भरते आणि मेंदूमधील रक्ताभिसरण कमी झाल्याने स्मरणशक्ती कमी होते. शिवाय बरेच रोग होऊन मृत्यूचे भय वाढते. नंबर एकोणीस, हृदयावर हात ठेवून व पायावर पाय ठेवून झोपू नये. नंबर वीस, पलंगावर बसून खाणेपिणे हे अशुभ आहे. नंबर एकवीस, झोपताना वाचन करू नये. असे केल्याने नजरदोष निर्माण होतो. मित्रांनो, या एकवीस नियमाचे अनुसरण केल्यामुळे कीर्ती वाढते व निरोगी दीर्घ आयुष्य लाभते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.